नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण चवळीच्या शेंगापासून भाजी बनवलेली आहे. बघू शकताय, अप्रतिम दिसते, चवीलाही खूप छान लागते, झटपट होणारी भाजी आहे ही. सकाळ सकाळच्या डब्यासाठी वगैरे देऊ शकताय तुम्ही. आणि याच्यामध्ये एक स भाजून घेण्याची मी टिप्स जे सांगितले आहे ते एक जर तुम्ही फॉलो केलं तर तुमची पण भाजी अशी टेस्टी बनेल. तर बघू शकताय, मस्त अशी भाजी दिसत आहे, अप्रतिम दिसते, चवीलाही खूप छान लागते. चला तर बघूया चवळीच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ते. तर आज आपण चवळीची भाजी कशी बनवायची ते बघी बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर इथं बघा, मी चवळी बारीक अशी कापून घेतलेली आहे आणि पाण्यात ठेवलेली होती. कापल्याच्या नंतर पाण्यात ठेवायचं एक दोन मिनटं तरी, आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचं एक दोन ते तीन पाण्याने. आणि आता मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. आता हे थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, एक दोन मिनटं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. भाजून म्हणजे डाग पडू द्यायचे नाहीयेत, फक्त एक दोन मिनटं याला गरम करून घ्यायचं आहे म्हणू शकताय. हे बघा, म्हणजे याच्याने काय टेस्ट छान येते, बाकी काही नाही आहे. टेस्टसाठी म्हणून आपण असं करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं भाजून दोन मिनटं झालेले आहेत. कलर पण आता चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता याला खाली काढून घेऊया. आता याच कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. फक्त तेलावर परतून आपण हे भाजी बनवणार आहोत. तेल गरम झालं की जिरे, मोहरी, कढीपत्ता मस्त तळू द्यायचा आहे जिऱ्यांना. जिऱ्यांना कलर आला की मगच आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. मोहरी तडतडत आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. हे बघा, कांदा फ्राय करून घ्यायचा. कांदा एक मिनिट तळला की मग आपण याच्यामध्ये टमाटर घालून घेणार आहोत. टमाटरने चव छान लागते म्हणून टमाटर घालायचं आहे. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. आणि टमाटर पण आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो फ्राय झाला की आपण याच्यामध्ये हे चवळी घालून घेऊया आणि फ्राय करायचं आहे याला, म्हणजे मऊ पडेपर्यंत खालीवरी करायचं आहे. बघू शकता, आपल्याला तेलातच परतून ही भाजी बनवायची आहे. वरती झाकण ठेवायचं, पंधरा पंधरा सेकंदांनी असं काढून फ्राय करून घ्यायचं आहे याला.
आता याच्यामध्ये काही मसाले घालून घेऊया आपण. आत्ताच हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ, काळं तिखट मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आणि एक सात ते आठ मिनटं असंच याला एक दहा दहा पंधरा पंधरा सेकंदाने वरचं ताट झाकण उघडून आपण याला चमचा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली भाजी मऊ पडेल किंवा शिजून निघेल. बघू शकताय भाजी आता शिजलेली आहे. एक चार ते पाच मिनटं मी असंच हे केले होतं, त्याला परतून वगैरे घेतलं होतं. तर आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत आणि परतून घ्यायचं आहे. हे बघा, आणि एक मिनटं आता वरती झाकण ठेवून याची वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला, एकदम मीडियम गॅसवर. शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकू शकताय, नाहीतर नाही, काही हरकत नाही. आता वाफ काढून झालेली आहे, मी गॅस बंद करून घेत आहे. आणि आता बघू शकताय मस्त असं वाफ काढून झालेली आहे भाजी आता आपली रेडी आहे म्हणू शकताय. अप्रतिम लागते चवीला, सकाळच्या डब्यासाठी वगैरे बनवू शकताय झटपट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.